Maker Agro India Private Limited कंपनीकडून कोट्यावधी रुपयांचा अपहार झालाय. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर मुख्य सूत्रधार, एजंट यांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणातील उर्वरित 5 जणांपैकी आज सुरेश जुन्नरे आणि श्रीधर खेडेकर या दोघा संशयितांना आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. त्यांना 18 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात आजवर 18 आरोपींना अटक झाली असून त्यांच्याकडून 2,35,15,000ची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. Maker Agro India Private Limited कंपनीची 2018मध्ये स्थापना झाली. या संस्थेत अपहार झाल्यानं शाहूपुरी पोलिसात त्याच वर्षी गुन्हा नोंदवण्यात आला होता. गुन्ह्याची व्याप्ती वाढल्यानं हा गुन्हा आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं या प्रकरणी विशेष तपास पथक नेमण्याचे आदेश दिले. 8 डिसेंबर 2023ला तपास पथकाचं काम सुरू झालं. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनानं निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी या प्रकरणी मुख्य सूत्रधार वळसे पाटील यांच्यासह 18 जणांना अटक केली आहे. या प्रकरणातील उर्वरित 5 जणांपैकी सुरेश जुन्नरे आणि श्रीधर खेडेकर या दोघा संशयितांना आज आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. त्यापैकी जुन्नरेला 15 तर खेडेकरला 18 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात आजवर अटक झालेल्या आरोपींकडून 2,35,15,000ची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे.